हुजूर मराठे आगे, तू माझ्या नादी लागू नको रे. मराठे आले, चार दिवस काढले पण गुन्ह्या गोविंदन नांदतायत पण आणि खातायत पण. नाहीतर stop that, stop that, stop that. हाथी घोडे तोफ तलवार है, फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा जरांगे पाटील अब भी सब पे भारी है. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर अ, गेली चार दिवस झालं Mumbai मध्ये मराठ्यांचं वादळ धडकलेलं आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाज हा संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज Mumbai मध्ये उपस्थित आहे. आमच्या मागण्या पूर क्रिस्टल क्लिअर आहे. आमचं आमच्या मागण्यावरती आम्ही ठाम आहोत की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण हवं आहे. कुणबी मराठा हे जात प्रमाणपत्र आम्हाला लवकरात लवकर देण्यात यावं, त्याच्या संदर्भातला जी आर सरकारने काढावा, तशी आम्ही सरकारकडे विनंती करत आहोत. परंतु सरकार हे अतिशय अतिशय सांग- घाणेरड्या पद्धतीने या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर हायकोर्टाच्या माध्यमातून असेल, त्यांची दोन कुत्री आहेत. एकंदरीत एका बाजूला गेलं तर हाके असतील, दुसऱ्या बाजूला गेलं तर फडणवीस असतील, फडणवीस चेले चपाटे असतील, त्यामध्ये चित्रा वाघ आले, प्रसाद लाड आले, प्रवीण दरेकर आले. म्हणजे सातत्याने देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ही कुत्री भुंकण्याचं काम करत आहेत मराठा आरक्षणावरती. परंतु ते बोलत ना, हाथी घोडे तोफ तलवार है, फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा जरांगे पाटील अब भी सब पे भारी है. तशा पद्धतीने पाहायला गेलं तर आज हायकोर्टाच्या आडून देवेंद्र फडणवीसांचा एक नवीन चेहरा समोर येतो की हायकोर्टाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस हे आंदोलन डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतायत. परंतु त्यांना सांगणं नि- निश्चित आहे की आम्ही मराठे आहोत, आम्ही आमच्या मागण्यावर ठाम आहोत आणि ज्या दिवशी आरक्षणाचा निकाल लागेल त्या दिवशी आम्ही इथून परतणार आहोत आणि तो विजयाचा गुलाल टाकून या ठिकाणी परतणार आहोत. आपण पाहतो याच ठिकाणी संपूर्ण मराठा समाज या ठिकाणी उपस्थित आहे आणि मराठा समाजाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली जाते. आज आपण पाहायला गेलं तर आमचा बांधव अतिशय साधा आहे, अतिशय प्रामाणिक त्यांच्या भावना आहेत, शेतकरी बांधव आहे, हा गाव खेड्या मजुरांमध्ये काम करणारा व्यक्ती आहे. हा व्यक्ती Mumbai मध्ये आलाय, हा पोट भरण्यासाठी नाही आलाय, तर आरक्षणाची लढाई लढण्यासाठी आलाय. आणि जी कोणी लोक असतील ती बोलत असतील, अरे काय चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, पण आम्ही आमच्या मागण्यावर ठाम आहोत. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगतो, अख्खी Mumbai पोट भरेल, अख्खी Mumbai, इतकं जेवण आमच्याकडे आहे आज सध्याच्या घडीला. त्यामुळे मराठे आहोत, कधीच मागे हटणार नाही. कारण की पाहायला गेलं तर अं, जसं जसं आदरणीय दादांची प्रकृती खालावते तशा तशाने पद्धतीने हे आंदोलन अधिक तीव्र होत जाईल. गावखेड्यातून प्रत्येक मराठा, आता तर पाहायला गेलं तर पुरुष मंडळी आहेत, पण येत्या काळात या ठिकाणी स्त्रिया देखील समाविष्ट होतील, लहान मुलं, लहान मोठले पुरुष मंडळी देखील सहभागी होतील, वयोवृद्ध माणसं माणसं देखील या आंदोलनामध्ये पाहायला मिळतात. जशी जशी प्रकृती खालावेल तसं तसं या आंदोलनाला उग्र स्वरूप प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि इथला गाव खेड्यातला मराठा अजून एक अजून अजून आक्रमक होईल, अधिक अधिक आक्रमक होईल आणि त्या आक्रमणाचे पडसाद या Mumbai मध्ये आणि आर्थिक राजधानीला फटका दिल्याशिवाय राहणार नाहीत. सदावर्ते, तू माझ्या नादी लागू नको रे, असा बोलणार सदावर्ते गेला कुठे? डंके की चोट पे, डंके की चोट पे. अरे एक डोळा हेकना आणि किधर भी देखना. सदावर्ते, सदावर्ते दाजी, तुमची ही परिस्थिती पाहायला मिळते Mumbai मध्ये. मराठे आले, चार दिवस काढले पण गुन्ह्या गोविंदन नांदतायत पण आणि खातायत पण, ते पण डंके की चोट पे. काय केलं, काय उखडली, काय उपटली? रोज जाताय कोर्टामध्ये, चक्रा मारताय. अरे कोण सदावर्ते आणि कधी मोठा झाला हा आणि कधी आला हा? पहिली गोष्ट, चौदा लाखाची सिक्युरिटी याला देतं सरकार. कोण हाय, कोण हा, कुठला वकील आहे, क- कुठली कामगिरी केली या माणसाने? याला एक- एवढं एंटरटेन करतायत, जेवढं ऐकलं जातंय आणि मीडिया देखील का त्यांच्या पाठी जाते? कोण आहे सदावर्ते?
बोलतो कुर्ल्याला, बघतो बँड्राला, असा हा व्यक्ती. हा कोण आहे सदावर्ते?
तो वकील आहे तर कोर्टाच्या हातात काय बोलणार आहे?
गोबो गोबो म्हणाल त्याची बायको जयश्री. हा, एका वर्षाचा कोर्ट मॅरेज केलं त्यांनी, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वरती लग्न करणारा माणूस आहे, माहितीये का? म्हणजे ह्याच्या बायको ह्याच्यावरती लग्नानंतर विश्वास होता की एका वर्षामध्ये कसा आहे पहिल्यांदा बघू आणि मग ह्याच्या पुढे संस्था चाटू. आणि अशा माणसा सरकार एंटरटेन करतंय आणि तो ठरवणार जरांगे पाटलांचं आंदोलन. डंके की चोट पर आलोय आणि आमच्या नादी लागू नकोस, कळलं काय? नाहीतर stop that, stop that, stop that, पत्रकार थांबवायला लागेल, सॉरी वकील थांबवायला लागेल. तुम्हाला आठवत एक सिनेमा आला होता, सिनेमा हुजूर मराठे आगे, हुजूर मराठे आगे. आता थरकाप उडल्या त्यांना. त्यांना असं वाटतं की खालच्या लेवलला घेऊ नका, जेणेकरून हा पूर्ण मोर्चा त्यांच्या घराच्या जवळ जाईल. म्हणजे त्यांना भीती वाटते. म्हणजे ते बोलतात ना, तोंड बोलते आणि अंग मार खातंय, अशी परिस्थिती पाहायला मिळते सदावर्तेंची या ठिकाणी. त्यामुळे सदावर्ते इथून पुढे जर तोंड उचकाल तर जीभ काढून हातात दिली जाईल, बघितलं जाणार नाही आपण कोण आहात ते. आपण वकिली करतात तर वकिलीच करा, ती दलाली करू नका.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.